तर कोण कोण मतदान करून आले भावंड होय ना? आमच्याकडे मतदान सुरू आहे. आता मी चालले मतदान करायला. बघू शकता तुम्ही, आवडले मला, चला मतदान करावं तर. आणि आता 4 वाजले तर आवरा आवरा चालली सगळी. काय सांगू तुम्हाला, लय म्हणजे लयच मागं काय ना काय, म्हणजे एवढं मागं काम आहे तुम्हाला काय सांगू. लोणचं टाकलं आहे बघा, आहे का इकडे माठा टाकला आपलं, त्याला बांधायचं आहे आता. पुण्याचे दोन ताईचे पार्सल होते, शेवाळ्याचे, शेवाळ्या आणि वडा, तर त्याच्यासाठी हे आणलेलं आहे. खोके बघू शकता तुम्ही, आहे का खोके आणलेत आहे का. तर काय ना बाई, आधी आहे ना माठाला बांधून ठेवते, जेणेकरून त्यात कचरा विचरा पडणार नाही.
ते कशानं बांधायचं मग?
इकडे खिचडी टाकली बघा, कालिंदाने खिचडी टाकली आहे का भावना. म्हणलं चला खिचडी खावा आज. आता मी चालले मतदान करायला. मग आधार कार्ड
ते झेरॉक्स घेते ना तसं कागद.
याचं कार्ड असेल ना, मतदान कार्ड, फक्त तेच लागतंय कार्ड.
आहे का
आणि आज हे नसलं
काय हे लागतंय, आधार कार्ड लागतंय,
मतदान कार्ड.
मतदान कार्ड लागतंय. कालिंदा म्हणते मला घेऊ नका व्हिडिओ मध्ये, मला घेऊ नका. बघा कालिंदाने कसं बांधलंय का, हे बांधून ठेवले कालिंदाने, लोणचं टाकलं त्याच्यामध्ये. 2 दिवस मुरला ना लोणचं तर मग खूप म्हणजे लय मस्त भारी लागतोय. म्हणलं चला आता इथं ठुवायला ठेवती. म्हणलं चला आज सांडगे टाकायचे होते, सांडग्यासाठी बोललो होतं कालिंदाला वडा टाकायचा होता, पण दुसरंच काम निघलं लोणचाचं, तर ते राहूनच गेलं. तर ताई साहेबांना एकच मला विनंती करायची बरं का, ज्या ज्या काही ताई साहेबांना मी हे टाकले होते समजा काय ती म्हणले होते की कुरड्या शेवाळ्या ही भेटन आपल्याकडं, तर आता सध्या आहे ना माझ्याकडं, आपल्याकडं फक्त मसाला भेटन तुम्हाला, आणि हे काय शेवाळ्या आणि वडा म्हणजे सांडगे, तर हे रेडी आहे. जर तुम्हाला हे लागत असलं तर सांगा. त्याची झाली अशी बात, तुम्ही म्हणता कुरड्या, तर हो मी तुम्हाला ते पण सांगते नेमकं झालंय काय. मी आधी जाते मतदान करून येते, कारण की दाजीले आरडालेत माझ्यावर, बघू शकताय आहे का दाजी. मतदान संपन्न म्हणते 5 वाजता संपन्न आहे की नाही. चला मला एक सांगायची गोष्ट म्हणजे माझ्या ध्यानात नाही राहते, कागदा बिगदा अशी ठेवायची म्हणलं माझ्या ध्यानात नाही राहते की मी कुठं काय ठेवलं आणि काय नाही. आता माझ्याकडून आधार कार्ड हरवलंय आणि दाजी लगेच माझ्यावर आरडायला चिडचिड करले. काय करू मी तरी, काय करू सांग बरं तुम्हीच सांगा, डोकं चलत नाही हो, खरं सांगायचं डोकं चालत नाही. तर मग आता बघू दाजीला धुंडायला येते.
तर झालंय असं तुम्हाला सांगायचं म्हणजे आज सकाळी आहे ना पुण्याहून आपल्या 2-3 ताई साहेब आल्या होत्या. आणि नेमकं म्हणजे मी 11 वाजता सकाळी हे आणलेलं कुरड्या, 10 किलो मी कुरड्या मागवल्या होत्या, केल्या होत्या, आणल्या होत्या. तर आज आलेल्या शेवाळ्या आणि त्या ताईसाहेबांनी काय केलं माहिती आहे का, शेवा आपलं सॉरी कुरड्या आणि मसाला वडा हे घेऊन गेले. तर मग आता सध्या माझ्याकडं आता काही नाही राहिलेलं बरं का. ज्या माझ्या ताईसाहेबांना मी सांगितलेलं की ताई कुरड्या भेटत्यान, आता फक्त आणि फक्त तुम्हाला मसाला आणि सांडगे भेटते. जर तुम्हाला लागत असेल तर नक्कीच सांगा मला, हे करा, ऑर्डर करा. आता सध्याला फक्त लोणचं पण नाही भेटणार आहे, कारण की लोणचं पण नेलेलं आहे त्यांनी पहिलं टाकलेलं मी. तर मग आता फक्त आणि फक्त हे काय मसाला, सांडगे आणि शेवाळे हे 3 आहेत. तर सांगा नक्कीच तुम्हाला, कारण की तुम्ही म्हणता की संगीता तुम्ही सांगितलं होतं आम्ही ऑर्डर, पण काय करू सांगा ना तुम्ही. ते घरी आले आणि मग आता आपण नाही नाही म्हणलो तर ते चांगलं पण नाही वाटत ना. ते म्हणजे बघा आम्ही एवढं लांबून आहोत, पुण्याहून आलो तर आम्ही, आणि नाही म्हणायला लागले ते, आता मग कसं चांगलं नाही वाटत आहे. तर ते नेले बघा त्यांनी, आता काय करू मी. होय, सगळ्या ताई साहेबांची मी माफी मागते, ज्याला ज्याला मी म्हणले होते की बाबा मी कुरड्याची तुम्हाला ऑर्डर पुरवते, पण नाही म्हणजे नाही हे झालं. पण तुम्ही शेवाळे घ्या, शेवाळे आहे तर सांडगा आहे आणि हे आहे मसाला आहे, तर ह्या 3 वस्तू आहेत बघा आता सध्या आपल्या. तर सांगा मग आता कमेंट करून आणि टाका ऑर्डर. तुमची जर ऑर्डर टाकायची असेल तर मी हे टाकते, व्हॉट्सअप नंबर टाकते इथं, ते किती बडबड करायला तर टाकते. <laughs> चला बाय, टेक केअर घ्या. बाय. मतदान आहे का? हा दाजी जाऊ दे, तुम्हाला करायचं तर करून या मतदान, मला नाही करायचं, राहू दे. जा, एवढे कशाला आरडायला लागला तो, कमून तनतन करला एवढे. हां, याहीच हाडलेलं आहे मग मतदान कार्ड, खरं म्हणलं तर ते याला घेतलं होतं तुम्ही, ध्यान आहे का?
आता मग जुनं काय होई हे मला.
मग मी कशाला येऊ आता म्हणायचं? हां, ते घेते ना का मग? होय, हां तुम्ही जा मग आता.
चल ना, आहे ते चल ना. काय टाइमपास करते?
बघा आता स्वतःच टाइमपास करतो इतक्या मध्ये, ते टाइमपास नाही करत. चला येते मतदान करून. बघा बघा भांड बहिण मतदान करायला गेले आणि कालिंदानी न्यानी सगळ्यांनी आहे ना खिचडी खाऊन घेतली. भांड बहिण असं नसते राव, एवढा अन्याय अत्याचार माझ्यासाठी थांबले सुद्धा नाही ना. माय हाय पिसळलेले आहेत गई.
या खिचडी खायला मस्तपैकी. चांगली गोष्ट आहे, मस्त गोष्ट आहे रे देवा. बघा भावंड बहीण, आहे का, आहे का? चटणी केलेली आहे याची शेंगदाण्याची चटणी आहे, बाजरीची भाकरी आहे. होय, मला येऊस तर पण थांबले नाही ना. आई बघा ना बाई, मला तर कमालच वाटायला लागली भावंड बहीण. आणि मी म्हणते आता बाया मला लय भूक लागली, कधी जाऊन खाईन का बघ, एवढी भूक लागली. म्हणलं बाया आता जा आता लवकर खावा तर. अरा रा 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 रा, काय करू. तिथं पण भांडणं झाले भावंड बहिणू, त्या मतदानच्या ठिकाणी पण भांडणं झालीत. मी कुठं पण भांडणं करते, जिथं जाईन तिथं भांडणं करते. म्हणजे माझ्याकडनं आधार कार्ड नव्हतं, तुम्हाला माहिती ना, आधार कार्ड नव्हतं, मी आधी सांगलो तुम्हाला. तर मी मोबाईल काढला तर ते माणूस म्हणतो, ओ मोबाईल ना काढू इथं. मग तू कसं काय माणूस म्हणा मोबाईल काढून, मी काय काय करायले का म्हणलं मोबाईल काढू नको म्हणून. आधार कार्ड दाखवले, नाही म्हणे आधार कार्ड जमत नाही म्हणे. सांगा आता काय करायचं मग? सांगायचं व्यवस्थित सांगायचं काम आहे का नाही? या बदगे लोकायचं हा का तोयचं कशाला, माणूस डचकत आहे की. सांगा बरं, नाजूक जीव आहे आपला, खरं का खोटे भानू? आणि या माणसाची पण एक दलिंद्री लागलेली. इथूनच आरडा वारडा आरडा वारडा सुरुवात केली, आरडा वारडा आणि जीव कोरडा, निव्वळ येड्या गत आहे बाई. मला तर कमालच वाटती. चला या जेवण करला, खाऊया मस्तपैकी खिचडी. बघू शकताय मस्तपैकी.